लक्षात ठेवा, यश हे एका रात्रीत मिळत नाही, ते रोजच्या छोट्या प्रयत्नांतून घडतं. नमस्कार, AN study झोनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो लाखो तरुणांच्या आयुष्याचा, त्यांच्या स्वप्नांचा एक अविभाज्य भाग आहे, स्पर्धा परीक्षा.
आपल्यासमोर जे काही लेख आणि संशोधनं आहेत, त्यात या परीक्षेला केवळ अभ्यास नाही, तर एक मानसिक लढाई असं म्हटलंय.
आणि म्हणूनच हा विषय इतका महत्त्वाचा ठरतो, कारण ही लढाई जिंकण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली जाते. हुशार विद्यार्थी, दिवसरात्र अभ्यास, महागडे क्लासेस, सगळं काही करूनही अनेक जण अंतिम रेषेपर्यंत पोहोचत नाहीत. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या अपयशाच्या भीतीने खचून जाण्याऐवजी त्यामागची खरी कारणं शोधून त्यावर मात कशी करायची हे समजून घेणं.
बरोबर. तर मग सुरुवात करूया. आपण अपयशाची कारणं आणि मग त्यावरचे उपाय अशा दोन भागांमध्ये बोलूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण जे समोर आलंय ते म्हणजे योग्य नियोजनाचा अभाव.
हो, म्हणजे अनेक जण अभ्यास करतात, पण त्यांचा कोणताही ठराविक प्लॅन नसतो. आज हे, उद्या ते, या वृत्तीमुळे सगळा अभ्यास विस्कळीत होतो.
अगदी. यालाच मानसशास्त्रात प्लॅनिंग फॅलसी असं म्हणतात. म्हणजे आपण एखादं काम करायला किती वेळ लागेल याचा खूपच आशावादी अंदाज लावतो.
अच्छा.
विद्यार्थी काय करतात, एक रंगीबेरंगी परफेक्ट वेळापत्रक बनवतात. सकाळी 5 वाजता उठून योग, 6 ते 9 अभ्यास. हे सगळं बघायला खूप छान वाटतं.
हो, एकदम आदर्श वेळापत्रक.
पण हे म्हणजे एखाद्या नकाशाशिवाय प्रवासाला निघण्यासारखं आहे. ध्येय दिसतं, पण तिथे पोचण्याचा मार्गच माहीत नसतो आणि मग ऊर्जा आणि वेळ दोन्ही वाया जातो.
म्हणजे आपण नियोजनाच्या जाळ्यातच अडकून पडतो का? मग नियोजन करायचंच नाही?
नाही नाही, तसं नाही. नियोजन करायचं, पण ते व्यावहारिक आणि लवचिक हवं. एक सोपा मार्ग आहे. आधी महिन्याचं एक मोठं ध्येय ठरवा, मग त्याला 4 आठवड्यांमध्ये विभागा आणि मग प्रत्येक आठवड्याचं ध्येय दिवसांमध्ये.
म्हणजे मोठं ध्येय छोट्या छोट्या भागांमध्ये तोडणं.
अगदी. आणि महत्त्वाचं म्हणजे रोज थोडा वेळ रिकामा ठेवा. काही अनपेक्षित झालं तर बरोबर.
मग शस्त्र निवडा. आता एका कृती आधारित मुद्द्याकडे वळूया. फक्त वाचन, सराव नाही. मला हा मुद्दा खूप महत्वाचा वाटला. ज्ञान असूनही MCQ सोडवण्याचा सराव नसेल तर परीक्षेत गुण मिळत नाहीत.
हो, हे अगदी खरंय. वाचन हे ज्ञान मिळवण्याचं पहिलं पाऊल आहे, पण सराव हे त्या ज्ञानाला वेळेच्या मर्यादेत वापरण्याचं कौशल्य आहे.
म्हणजे माहिती असणं आणि ती वेळेत आठवणं यात फरक आहे.
खूप मोठा फरक आहे. समजा तुम्हाला क्रिकेटचे सगळे नियम तोंडपाठ आहेत, पण तुम्ही कधीच बॅट हातात धरली नाही, तर तुम्ही मैदानावर धावा करू शकाल का?
नाही, अर्थातच नाही.
तसंच काहीसं इथे होतं. पुस्तकं वाचणं म्हणजे नियम शिकण्यासारखं, पण MCQ सोडवणं म्हणजे प्रत्यक्ष मैदानावर खेळण्यासारखं.
वेळेचं दडपण, निगेटिव्ह मार्किंगचं टेन्शन हे सगळं सरावानेच हाताळता येतं.
पण हा सराव नेमका किती आणि कसा करायचा?
रोज, अगदी रोज, किमान 25 ते 50 प्रश्न तरी सोडवलेच पाहिजेत.
रोज?
हो, याला डेली डोस म्हणा. याचे दोन फायदे होतात. एक, तुमचा वेग आणि अचूकता वाढते आणि दुसरा, जो जास्त महत्त्वाचा आहे, तुमच्या चुकां तुम्हाला तुमचा अभ्यास कुठे कमी पडतोय हे दाखवतात.
अच्छा, म्हणजे चुकांमधून शिकण्याची ही एक प्रक्रिया आहे.
अगदी. प्रत्येक चुकलेला प्रश्न ही एक संधी आहे स्वतःला सुधारण्याची.
पण रोज सराव करणं, इथेच तर खरी कसोटी लागते. कारण पुढचा मुद्दा आहे सातत्याचा अभाव. 2-3 दिवस एकदम जोशात अभ्यास आणि मग आठवडाभर खंड. हे चक्र कसं घातक ठरतं?
हेच सगळ्यात मोठं आव्हान आहे, कारण आपण प्रेरणेवर अवलंबून असतो. पण प्रेरणा ही समुद्राच्या लाटेसारखी असते, ती येते आणि जाते. यश मिळवण्यासाठी शिस्त लागते.
शिस्त.
हो, शिस्त म्हणजे अभ्यास करायचा मूड नसतानाही अभ्यासाला बसणे. स्पर्धा परीक्षा ही मॅरेथॉन आहे, 100 मीटरची शर्यत नाही. रोज केलेला छोटा पण सातत्यपूर्ण प्रयत्नच शेवटी मोठा बदल घडवतो.
आणि या सातत्यामध्ये उजळणीचं काय स्थान आहे? तुम्ही मगाशी उल्लेख केला होता.
सातत्य आणि उजळणी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. विसरणं ही एक नैसर्गिक मानवी प्रवृत्ती आहे. आज वाचलेलं 80% आपण पुढच्या 48 तासात विसरतो, जर त्याची उजळणी केली नाही तर.
बापरे, इतक्या लवकर?
हो, नियमित उजळणीमुळे माहिती आपल्या शॉर्ट टर्म मेमरीतून लाँग टर्म मेमरीमध्ये जाते. नाहीतर आपण पुढे वाचत राहतो आणि मागचं विसरत जातो. म्हणजे नळ चालू ठेवून टाकी भरण्यासारखं, पण टाकीला खाली एक मोठं होक आहे.
वा, काय उदाहरण दिलंय. आता आपण शेवटच्या आणि एका मानसिक कारणाकडे येऊया, भीती आणि नकारात्मक विचार. माझं होणार नाही किंवा मी कमी आहे हे विचार यशाच्या मार्गातला सर्वात मोठा अडथळा कसे ठरतात?
हे विचार म्हणजे वाळवीसारखे आहेत. ते आतून पोखरत राहतात. ही एक स्वपराभूत करणारी मानसिकता आहे. जर तुम्ही मनाशी पक्कं केलं की माझं होणार नाही, तर तुमचं शरीर आणि मन नकळतपणे तसे प्रयत्न करतं, ज्यामुळे तुम्ही खरंच अपयशी होता.
म्हणजे ही एक सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसी आहे.
अगदी. आत्मविश्वास हा तयारीतून येतो आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास अवघड काळात टिकून राहण्याची ऊर्जा मिळते.
खरंय. तर ही होती अपयशाची काही प्रमुख कारणं. आता आपण चर्चेला एक सकारात्मक वळण देऊया. यावरचे उपाय काय आहेत?
नक्कीच, कारणं समजली की उपाय सोपे होतात.
तर पहिला उपाय जो नियोजनाच्या समस्येवर आहे तो म्हणजे स्पष्ट अभ्यास आराखडा तयार करणे. दिवस, आठवडा आणि महिन्याचं टार्गेट ठेवण्याचं महत्त्व यात सांगितलंय.
हो, आणि तो आराखडा व्यावहारिक असावा, लवचिक असावा आणि त्यात रिव्हिजनसाठी वेळ ठेवलेला असावा, हे महत्वाचं आहे.
दुसरा उपाय जो थेट सिलेबसच्या मुद्द्यावर आहे, सिलेबस आणि मागील प्रश्नपत्रिकांचा सखोल अभ्यास.
यालाच आपण Smart Study म्हणालो होतो.
कमी वेळेत जास्त परिणामकारक अभ्यास करण्यासाठी हा सर्वोत्तम मार्ग आहे.
तिसरा आणि अत्यंत कृतिशील उपाय, रोज MCQ सराव. दररोज किमान 25-50 प्रश्न सोडवण्याचा सल्ला दिलाय.
हो, कारण रोज सराव केल्याने केवळ वेग वाढत नाही, तर चुकलेल्या प्रश्नांमधून आपल्याला कोणते घटक अजून समजलेले नाहीत याचा अंदाज येतो.
बरोबर.
चुकांमधून शिकण्याची ही एक संधी आहे.
चौथा महत्वाचा उपाय आहे पुनरावृत्ती, म्हणजे रिव्हिजन. आठवड्यातून एक दिवस फक्त रिव्हिजनसाठी का ठेवावा यावर आपण बोललोच.
हो, कारण विसरणं ही नैसर्गिक प्रवृत्ती आहे आणि नियमित रिव्हिजनमुळे वाचलेली माहिती लाँग टर्म मेमरीमध्ये जाते. परीक्षेच्या वेळी आठवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे.
आणि आता शेवटचा आणि मला वाटतं सर्वात महत्वाचा उपाय, स्वतःवर विश्वास ठेवणे. एका लेखात एक सुंदर वाक्य होतं, अपयश हे शेवट नाही, ते यशाच्या प्रवासातलं एक वळण आहे.
अगदी. आत्मविश्वास आणि सकारात्मक मानसिकता यशासाठी खूप आवश्यक आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ही केवळ अभ्यासाची नाही, तर व्यक्तिमत्व विकासाची सुद्धा आहे.
अप्रतिम. म्हणजे या संपूर्ण चर्चेचं सार असं आहे की स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्तेपेक्षा शिस्त, सातत्य आणि संयम मागते.
अगदी बरोबर. हे तीन शब्द, शिस्त, सातत्य आणि संयम, हे केवळ परीक्षेसाठी नाही, तर आयुष्यभरासाठी कामी येतात. ही तयारीची प्रक्रिया तुम्हाला केवळ एक अधिकारी किंवा कर्मचारी बनवत नाही, तर एक अधिक चांगली, अधिक कणखर व्यक्ती बनवते.
आणि हाच या प्रवासातील सर्वात मोठा विजय आहे, नाही का?
नक्कीच.
खरंच. तर आज आपण स्पर्धा परीक्षेच्या या मानसिक लढाईचे अनेक पैलू पाहिले. या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. आज आपण ज्या कारणांवर आणि उपायांवर बोललो, त्यापैकी असं कोणतं एक कारण आहे जे कुठेतरी स्वतःमध्ये बदलायची गरज वाटते? आणि ते बदलण्यासाठी आजपासून तुम्ही कोणता एक छोटा पण ठाम प्रयत्न सुरू करणार आहात, यावर नक्की विचार करा.